नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंगन्यूज, शिंदे गटाचा भाजपला मोठा इशारा. सविस्तर बातमी काय जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. 5 वर्षापूर्वी शिवसेना आणि भाजपची महायुती तुटली. यानंतर महाविकास आघाडीचं सरकार 2.5 वर्षांनी कोसळलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुकारलेलं बंड हे ऐतिहासिक ठरलं, पण आता या इतिहासानंतर आगामी विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. विशेष म्हणजे विधानसभेआधी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आणि भाजप नेत्यामध्ये कुरबुरी वाढताना दिसत आहे. शिवसेनेच्या एका दिग्गज नेत्याने तर या कुरबुरींना कंटाळून आम्ही महायुतीत राहायचं की नाही असं तरी सांगा, असा थेट सवाल केला आहे. हा नेता म्हणजे अमरावतीचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांचे पुत्र अभिजित अडसूळ. अभिजित अडसूळ यांनी भाजपच्या तिकिटावर लढवलेल्या माजी खासदार नवनीत राणा आणि त्यांचे पती आमदार रवी राणा यांच्या टीकेवरून महायुतीलाच घरचा आहेर दिला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राज्यपाल पदाचा शब्द दिला होता, मात्र तो शब्द त्यांच्याकडून पाळला गेला नाही. शिवसेना 2 राज्यपाल पद देण्याचं आश्वासन दिलं होतं, त्याला 2 वर्षे झाली, असं अभिजित अडसूळ म्हणाले. आमदार रवी राणा हे वाचाळ बोलतात. त्यांना राणा यांनी त्यांच्या पत्नीचा घात करून त्यांना पाडलं. जिल्ह्यातील एकाही नेत्यासोबत त्यांचे चांगले संबंध नाहीत. रवी राणा महायुतीत खडा टाकण्याचं काम करत आहेत. शिवसेनेच्या नेत्याबाबत अर्वाच्य बोलणं योग्य नाही. खोटी प्रमाणपत्र बनवून रवी राणा यांनी जनतेचा विश्वासघात केला. जनतेने त्यांना जागा दाखवली, अशी टीका अभिजित अडसूळ यांनी केली आहे. यावरून शिंदेगट आणि भाजप यांच्यामध्ये मोठा तणाव वाढल्याचं चित्र दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.